Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आज खूप आनंद होतोय की निपाणी नगरपालिकेवरती आपला भारतीय जनता पार्टी आणि ह्याला सपोर्टिव्ह म्हणून जे 4 नगरसेवक आपल्याबरोबर काल वोट करून आपल्या पक्षाचे जे सोनल कोठाडे यांना अध्यक्षपद आणि संतोष सांगावकरांना उपाध्यक्षपद मिळवण्यामध्ये विलास गाडीवड्डरजी त्यांच्या सुविद्य पत्नी आणि बाळासाहेब सरकार आणि डॉक्टर जसराज गिरी ह्या चौघांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या सहाय्यानं आज दोघं देखील अध्यक्ष उपाध्यक्ष आपले झालेले आहेत. काल इलेक्शन निवडणुका झाल्या, काल अध्यक्ष उपाध्यक्ष झालं, लगेचच आज आम्ही टाइम वेस्ट न करता आज त्या दोघांचं पदग्रहण कार्यक्रम देखील आज नगरपालिकेमध्ये झालेला आहे. आणि आताच आम्ही बसून एक मीटिंग सुद्धा घेतलेली आहे की येणाऱ्या 13-14 महिन्यामध्ये आपल्या निपाणी नगरीच्या 31 वार्डमध्ये देखील आपण विकास कसं करायचा आणि सगळ्यांनी मिळून टीम वर्क कसं करायचं आताच आपण प्लॅनिंग केलेलं आहे. उद्याच्या उद्याच, कारण मी 3 वेळेला आमदार झाल्यानंतर तिसऱ्यांदा मी आमदारपद माझ्या जनतेनं मला आशीर्वाद दिलेला आहे. 24/7 हे एक पाण्याचा प्रश्न मोठा आपल्या निपाणी नगरीमध्ये आहे. ते खूप इम्प्रॅक्टिकल पद्धतीनं ते एस्टिमेट वगैरे झालं होतं. मी आल्यानंतर खूप त्याला बदल करून एक लास्ट स्टेपमध्ये आणून ठेवलेलं आहे. आणि अमृत 2मध्ये 38 कोटी रुपये आपण खर्च करून दुसरा आणि एक जाकवेलपासून आम्ही नदीतून पाईपलाईन करणार आहे आणि 15 लाखाचं एक आणि 10 लाखाचं एक असं नवीन ओव्हरहेड टँक देखील आपण करण्याचं त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. कारण निपाणी नगरी खूप वाढलेली आहे, एक्सटेन्शन एरियामध्ये पाणी पुरवठा होत नाही आहे, म्हणून आपण हे 38 क्रोरचा प्रोजेक्ट देखील आपण घातलेला आहे. म्हणून आज मीटिंगमध्ये उद्यापासूनच आपलं कामकाज सुरुवात करण्यासाठी उद्या आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व नगरसेवक आम्ही जाकवेल दूधगंगा वेदगंगा नदीपासून आपण जाकवेलपासून इथंपर्यंत आता कुठल्या पद्धतीनं पाणी पुरवठा व्हायला लागलं ते आपण बघणार आहे. आणि 38 क्रोरमध्ये आम्ही कुठं कुठं काय काय घेतलंय ते आपण उद्या कामाचं पहिलं कार्य आपण सुरू करणार आहे. दुसरं म्हटलं तर प्रधानमंत्री आवास योजनामध्ये 2000 घरं आपण निपाणी नगरीमध्ये बांधलं होतं G+2 मध्ये पट्टणकुडीच्या रस्त्यावरती. आज दसऱ्यापर्यंत आम्ही 600 घरं त्या लाभार्थ्यांना आम्ही हँडओव्हर करणार आहे, ते देखील परवा दिवशीला आम्ही व्हिजिट करणार आहे. परत एक मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर त्यावेळेला निपाणी नगरीचे पौर कार्मिक खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात, स्वच्छता बघतात, त्यांना देखील राहण्याचं व्यवस्था नव्हतं म्हणून त्यांना साईट 48 लोकांना 48 लोकांना आपण घरकुली व्यवस्था देखील त्यावेळेला मंजूर करून दिलं होतं. आज ते पूर्णत्वाकडे यायला लागले. ते देखील आम्ही परवा दिवशी व्हिजिट करणार आहे आणि लवकरात लवकर जे काय समस्या असतील तर ते निवारण करून त्यांना देखील हँडओव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. असं 2-3 दिवसाचं कार्य आम्ही आज प्लॅनिंग केलेलं आहे. प्रत्येक दिवशी आमचं नवीन नवीन कार्य असेल. निपाणी नगरीच्या विकासासाठी आरोग्यामध्ये असू देत किंवा स्वच्छतेमध्ये असू देत किंवा वैयक्तिक असू देत किंवा शिक्षणासाठी असू देत, कुठल्याही पद्धतीचं जे काही व्यवस्था आहे ते संपूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न आमचं टीमवर्क सगळ्यांनी मिळून आम्ही करायचं ठरवलं आहे आणि उद्यापासून आपलं कामकाज सुरुवात होणार आहे. अध्यक्ष उपाध्यक्ष दोघे देखील आणि आपले नगरसेवक नगरसेविका सगळ्यांनी लक्ष देऊन इथं येणाऱ्या लोकांना देखील त्यांनी स्पंदन करावं असं आपण मार्गदर्शन केलेलं आहे, ते देखील त्यांनी करतील आणि उद्यापासून आमचं सर्वांचं कामकाज सुरुवात होणार आहे पाण्यापासून. धन्यवाद.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.